तू दीदी ग लाडकी, तू माझी जणू दुसरी आई.
आपल्या भावाला 1500ची साडी घेतली.
लाडू बाई माझी ताई.
ताई ना आता ताव मारणार आहे. तू रेडी नाही होत का? अरे टू you. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते, त्याचं कारण असं दिवाळी वगैरेला पण मी काही ब्लॉग शूट केला नाही, कारण मला प्रॉब्लेम होता थोडाफार म्हणून. तर आज आहे भाऊबीज आणि माझी बहीण मला घ्यायला आलेली, सो मी आत्ताच मम्मीकडे आलेली आहे माहेरी. सो मी आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला, माझ्या दोघं बहिणी पण आलेल्या आहे, बहिणीचे मुलं ते आहे सगळे, आता ते अवतारात नाही आहे म्हणून मी त्यांना दाखवत नाही आहे. So continue. तर मी आता आली, झाले मला 10 मिनटं येऊन, 10-15 मिनटं झाले. तर बाबू डिमांड करतोय की मावशी वडापाव बनव. काय रे, काय बनवायचं? इकडे ये ना, कॅमेरा शाय, इकडे ये. कसं करतो वडापाव. तर बघू मी बनवेन आता वडापाव त्याला, म्हणजे वडा मी बनवते आणि पाव माझ्या भावाला आणायला लावते, तो पण घरीच आहे आज आणि वहिनी माझी गेलेली आहे माहेरी. सो चला आता वडापाव बनवायला घेऊया आपण. आणि ह्या इथे नाश्ता करतायत, म्हणजे नाश्ता झालेला आहे, जेवण सारखं खाताय का परत पोहे? गाई सकाळी खाऊन झालं यांचं एक एकदा, हे सेकंड टाइम पोहे खातायत. तर गाई इथे ताव माझी चहा ठेवते आहे आणि ना ती आलं कुठते आहे कशाने सांगू का? <laughs> दाखव की ठेवलं याच्याने नाही कुठलं तुम्ही. चल तर ठेचलं आलं चहामध्ये टाकलंय मस्त. इथे बटाटे बॉईल. अरे इसमें चाय पत्ती तो डाल, म्हणजे दुग्गू, म्हणजे दुग्गू.
घेऊन घे ना डुबला डायरेक्ट तुझ्याकडे.
आता इथे बटाटे बॉईल झालेले आहे आणि इथे मी आता मिरची, आलं आणि लसूण हे ग्राइंड करून घेते. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे. तर गाईज बटाटे बॉईल झाले होते ना, त्यानंतर मी जे वाटण केलेलं होतं ना, तेल टाकलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये मी राई टाकली, कढीपत्ता टाकला आणि ती ठेची मिरची होती, मिरची, आलं आणि लसूण जे हे केलेलं होतं ना, तर ते पण मी हे करून घेतलं, म्हणजे ग्राइंड केलेलं ते पण तळून घेतलं आणि त्याच्यानंतर हे याच्यात टाकलं बटाट्यांमध्ये. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, अजून हळद टाकली, मीठ टाकलं आणि ते जे तळलेलं मिश्रण होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकलं आणि आता हे एकजीव असं करून घेतलंय. आता मी याचे गोळे तयार करून घेते. तर हे बघा असे मी बटाटे वडे तयार करून घेते आणि बेसन पण मला घोळून ठेवायचं आहे, कालवून ठेवायचं आहे, म्हणजे ते आता कालवेल मी, पहिले हे रेडी करून ठेवते. तर आता बघा हे असे एकसारखे असे मी करून घेते तयार. चला पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे मी मस्त रेडी केले सगळे बटाटे वडे. आता बेसन कालवते.
तर इथे हे रेडी करून ठेवलेलं मी आणि आता इथे बेसन पीठ घेते आहे. इथे याच्यामध्ये टाकते हळद. हलू नको का कॅमेरा,
अरे कशा?
मी करीन ते. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे मीठ चवीपुरते आणि आता याच्यामध्ये मी चिमूटभर टाकते आहे सोडा. आता मी हे एकीकडे मी इथे हे कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. आता ते बेसन पीठ मिक्स करेपर्यंत तेल छान तापून जाईल ना. छोटीच कढई मुद्दामून घेतली कारण मग ती अशी जेवढं जवळ असेल ना पटकन त्याच्यात फ्राय करता येईल ना. तर आता हे मी एकजीव करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला त्याच्या जे लम्स असतात ना ते घालवायचे, म्हणजे ज्या गाठी गाठी आहे ना ते करायचे. एकदम एकत्रच पाणी टाकलं ना भरपूर मग त्या जात नाही पटकन. त्याच्यामध्ये पीठ मळलेला तोच घेतला मग मी. बेसन पीठ कालवून झालेलं आहे आणि मी आता वडे तळायला घेते. बघा मी जास्त पातळ पण नाही जास्त घट पण नाही केलेलं आहे आणि तेल पण भरपूर तापले, मी गॅस बारीक करून घेतलं आहे. बाबू मला बोलतोय की गोल गोल नका बनवा मावशी, चपटे करून बनवा. तो ब्लॉग शूट करतोय, तर मी त्याला आता चपटा वडा बनवून घेते. हे दोन मी असे करून घेतले. तर बघा हे छान असे फ्राय झालेले आहे. कसे वाटतंय मला दाखवणार आहे. आणि इतकं कॅमेरा इतकं नाही हलवायचा असतो यार. छान फ्राय झाले. परत मी गॅस बाबू जसं म्हटलं त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी थोडा चपटा करून घेतला वडा. आणि आता मी
डुगू. Hi guys. Hi guys.
Video नको काढू म्हणतो माझा, नुसता पीठ पीठ खेळतोय डुग्गू.
दोन आहे ते. काय करतो?
ए बुम बुम बा. हाय खावा अरे तोंड.
मस्त बनवलंय. दादा, कसं झालं वडापाव? छान ना? आवडला? तर सगळ्यांचं खाऊन झालं आता, म्हणजे मोठ्यांचं. आणि इथे आता आमची चिल्लर पार्टी खाते, त्यांना विचारू आपण कसे झाले. तर कसे झालं मम्मा वडापाव? कसं झाला बाबू? छान आहे डुगा, छान आहे. कसं किटू, कसं झालं का वडापाव? किटू, इथे बघ ना, इथे बघ. हो हो, काय बनवते. हा, कसं झाला बाबू? बाबूच्या फरमाईशवरच बनवलंय मी. आवडला तुला का रानू? छान ना? सोनं कुठे गेली? म्हणजे दुग्गू पण हॅपी आहे, म्हणजे दुग्गूला पण आवडला वडापाव ना सोनू? शेंबडी. काय केलं डुगू तू? नुसतं पीठ पीठ खेळतोय. चल. तर गाईज, आता झाले, आता वाजले संध्याकाळचे 4 आणि माझी बहीण, मी, आम्ही चाललो आहे भाऊबीजेसाठी काही सामान लागतं ते घ्यायला, म्हणजे नारळ कडदुडा वगैरे ते घ्यायला. सो चला, ताई गेली खाली, मी उतरते पटपट. भाऊ माझा गाडी काढतोय आणि माझी दाजी, आम्ही चौघं चाललो आहे. चला. साडी मस्त कापला मी भावाला 1500ची साडी घेतली. छान आहे ना? खूप छान. तर इथे आम्ही आता शर्ट घ्यायसाठी, तर मी शर्ट घेते तिघांना. कॅमेऱ्यात त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून तो असं करतो. ते पण लावून बघ. तर काही आता शॉपिंग झाली आमची, थोडीफारच केली, जास्त काही केली नाही कारण खूप जास्त गर्दी आहे मार्केटमध्ये म्हणून. <clears throat> भाऊला आणि दादांना पहिलेच पाठवून दिलेलं आम्ही आधीच, त्यांना म्हटलं आम्हाला थोडा वेळ लागेल त्याच्यामुळे. सो आता आम्ही घेतलं आहे थोडंफार. चला, घरी गेल्यावर तुम्हाला मी भेटते. बाय. ताईला पिझ्झा खायचा होता म्हणून आम्ही पिझ्झा खायला आलो होता. दोघंच या. जर कोणी व्हिडिओ बघेल ना, म्हणजे घरचे, मोठी ताई परत तिची मुलं, ते तर बोलतील, मावशी तुम्ही पिझ्झा खायला गेले होते. आता माझी ताऊ आहे ना, माझी ताई आहे ना, आता ताव मारणार आहे.
तर गाईज आम्ही आलो आणि आल्याबरोबर आम्ही पहिले स्वयंपाकाला लागलो. स्वयंपाक करतो, मग मस्त रेडी होतो आणि नंतर मग आम्ही भाऊबीज करणार आहे. आणि परत आज दाजींचा माझा वाढदिवस पण आहे, लहान जीजू आहेत ना त्यांचा, सो बड्डे पण सेलिब्रेट करायचा आहे. दाजी इथे येतील, बड्डे पण सेलिब्रेट होईल. जे जे होईल मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. आधी आम्ही स्वयंपाक आवरून घेतो, नंतर भेटते तुम्हाला. बाय. इथे हे सगळे रेडी होत आहेत आता भाऊबीज करण्यासाठी. बाबू इथे बघ, ओहो हिरो अण्णा स्टाईल लावून दाखव का बघ.
हाय ताई, आता इथं जावं.
हा हाय ताईच, ताईच गाईज का हा लपतोय आता.
गाईस बोलली गाईस.
चला पटापट रेडी हा. ओके कधी रेडी होणार आहे शेमड्या? तू रेडी नाही होत का? का नाही तुम्ही रेडी अजून? झालं झालं.
मी झाली.
आता माझ्या ताईला मी हेल्प केली आहे आणि तिने मस्त बिर्याणी बनवली आहे. मी थोडी मदत केली आणि आता आम्ही दोघं पण रेडी होतो. काय ग, दोन दोन कोंब लावले डोक्याला तू. तर मी रेडी झाली आहे मस्त. बघा कशी दिसते मी, कशी दिसते राव मी, चांगली दिसते. आता मी ताट तयार करून घेते ओवाळायसाठी.
हाय गाईस, तर आता
आडाबिडा जाऊ द्या बळीचं राज्य.
व्हिडिओ पण काढते, फोटो पण काढते.
खावा खावा खावा.
प्रगती करा पुढच्या वर्षी.
<laughs>
व्हिडिओ पण काढते.
दादा तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट. फोटो नाही काढते मी, व्हिडिओ काढते. वाव मस्त.
मम्मी, मम्मी इकडे दे.
काय पिंकी भया ना.
तुझे ना हे
अरे हा ना, राहू दे ना, राहू दे. बापरे, म्हणजे व्हिडिओ साठी वेटिंग.
इकडे सागर सागर माझ्याकडे तो टीका लावता या.
मी
कुठे गेला?
पूर्ण खा. तर मी हे गिफ्ट दिलेलं आहे, हे शर्ट जे घातलंय ना हेच गिफ्ट दिलं त्याला.
आता काय?
बसत बी नाही, बसत बी नाही आहे.
हिरवी दे, ब्ल्यू नको देऊ, हिरवी हिरवी पाहिजे.
हिरवी नाही आहे ती, हिरवी नाही आहे. आता झाला, पंखा लावा.
हे करायची
ए, तुम्ही वाढ द्या ना.
मेरे को खाली मेरा दे, उसका उसको आता फोटो काढ. भाऊ लगेच शिव्या देणं चालू.
गोड टाक ना इकडे. अरे गोड टाक.
हा, कर तू रडत कर. बिर्याणी तिखट आहे.
बाय. राग आला त्याला.
त्याच्या सोनियाच्या ताटी ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही हे मला वेड्या म्हणतो.
डोक्यावरती रुमाल जाऊ मी. कुठे केक आणला.
ले क्या भाई हे बाबूचं गिफ्ट.
आता ते का हिरवी
बाबू तुला आवडलं नाही का? दाखव
अशी अशी काही इकडून झाली अशी.
दाखव.
बरोबर.
आवडलं आवडलं. तर आता आमची भाऊबीज झाली इथे.
हा, मग टाक काहीतरी.
आता हा करा ना, करा करा.
टाक रे. मी हे कोणाचं आहे?
हा ठीक.
इकडे दे कुठं.
इथं बघ ना बेटा.
बस.
आवडला.
अरे तूच रे एक रे, तूच एक.
काढ. मला काढ.
ती बोलती मला खाऊ घाल पेढा.
तो व्हिडिओ बघितला का तू? वेड्या बहिणी.
ए पाया पड बाबू, ती बघ कशी भांडती, पाया पड. जोरा जोरात तांदूळ ते लावती सांग.
100ची नोट गांधी का
बोल त्यांना तुम्हाला उद्या गिफ्ट देईल म्हणून. आता 100 रुपीज ठेवून घ्या, मी उद्या काहीतरी आणेन तुमच्यासाठी. बोल. तर आता आमची भाऊबीज झाली आणि मोठे ताणी नाही ओवाळलं, तिला काही प्रॉब्लेम म्हणून. आणि मम्मी गेलेली आहे नाशिकला, मामा त्यांना ओवाळायला. सो आम्हीच आहे. आणि आत्या पण यावेळेस आली नाही, कारण आत्या गावी गेली छोट्या काकांकडे माझ्या, म्हणून तर आम्हीच केलं यावेळेसची भाऊबीज सेलिब्रेट. तर अशी झाली. आणि आता तुम्हाला सांगितलं जसं दाजींचा वाढदिवस आहे, तर भाऊ चाललाय माझा आता केक वगैरे आणण्यासाठी, तर ते शेअर करेल मी तुमच्यासोबत. आता केक वगैरे कट करेल ते.
दादा केक घेऊन आलाय आता. तर आमचे जिजूसा आलेत आता, त्यांचाच वाढदिवस आहे. Wish you many many happy returns of the day.
चला.
बस, किती हॅपी होतो. बसा राणी, पाणी आणा अंकलला. बरं आहे का पूजा? मेरे जीजा जी टकलू.
हा, चांगलं दिसतं.
हे बघ, कपडे काढले, शेरवानी ते पण घालायलाच रेडी नाही तो.
हॅलो.
ओवाळ पण दिलं नाही पोरींना. नाही ओवाळलं थोडी ना, फक्त बाबूलाच ओवाळलं.
अरे, to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे टू you. खा ना, तू काय लाजते बाबा एवढी? तुला देतेच, खा ना.
अरे, फक्त स्किन स्किन काढताय यार तुम्ही लोकं. कैसा कैसा कैसा?
दादा तकलीफ.
नकली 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 कैसा ना? अरे, खा तुझे ना.
अरे वा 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 वा.
आवरा डुबू.
कसे दुगू केक?
मग ते ना ते आता ते.
कच्चा मम्मा.
आता आमचे जेवण झाले आहे. रात्रीचे वाजले आहे 12. अजून मावशी झोपले आहे. आम्ही ब्लॉग एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye.